राज्यासह देशात गेल्या दोन दिवसांपासून पावसाची हजेरी पाहायला मिळतेय. आजही देशात काही भागात पावसाची शक्यता आहे. पंजाब, छत्तीसगड, झारखंड, उत्तराखंडमध्ये आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशात पाऊस आणि बर्फवृष्टी होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. राज्यातही काही ठिकाणी आज पावसाची रिमझिम पाहायला मिळणार आहे. तर आज कुठे कुठे पाऊस पडणार आहे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर देशाच्या विविध भागात पुढील अठ्ठेचाळीस तासात पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. I am डीच्या अंदाजानुसार मराठवाड्यासह विदर्भात पुन्हा पावसाचा हवामान विभागानं अंदाज दिलेला आहे. गेल्या काही दिवसात राज्यात अनेक ठिकाणी पाऊस आणि गारपिटीचा फटका बसलाय. गारपिटीमुळे विदर्भात पिकांचं मोठं नुकसान झालंय. पुढील अठ्ठेचाळीस तासात मराठवाडा आणि विदर्भात पावसासह गारपीट होण्याचा अंदाज I am डीनं वर्तवलेला आहे. नाशिक, बुलढाणा, जालना, हिंगोली भागात गेल्या दोन दिवसात पावसाची हजेरी पाहायला मिळालेली आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार रविवारी आणि सोमवारी उत्तराखंड, छत्तीसगड आणि झारखंडमध्ये गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. शुक्रवारी राज्याच्या काही भागात गडगडाटी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा इशारा देण्यात आला होता. या अंदाजानुसार धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यासह पावसाच्या हलक्या सरी पाहायला मिळालेल्या आहेत. मुंबईत सध्या दमट आणि गरम हवामान पाहायला मिळत आहे, तर दुपारी ढगाळ वातावरण राहील. आज मुंबईत तापमान सुमारे सव्वीस ते सत्तावीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. आजही मुंबईसह ठाण्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे.